नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? कालच आपला रक्षाबंधनाचा सण झालेला आहे. सर्वजण मामाच्या गावाला जाऊन नक्कीच शाळेमध्ये उपस्थित झालेले असाल. चला तर आज आपण आपण जेव्हा गावाला जातो त्यावेळेस आपल्याला खूप नवनवीन मित्र भेटतात आणि हे मित्र सर्व आपल्याला आपल्या स्वतःविषयी माहिती सांगतात. मी कुठे राहतो, कोणत्या गावाला राहतो, माझी आवड काय आहे. आणि आज आपण इयत्ता दुसरी मधील मी कसा आहे, मी असा आहे या पाठामधून आपण या बाल बालमैत्रिणींची बालमित्रांची माहिती बघणार आहोत. चला तर जाऊया पीपीटी कडे. इयत्ता दुसरी, इयत्ता दुसरी, विषय मराठी, घटक मी आहे असा, संवाद, अध्ययन निष्पत्ती, विविध उद्देशांसाठी स्वतःच्या भाषेचा वापर करून गप्पा गोष्टी करणे. या ठिकाणी तीन मित्र आपल्या पाठात दिलेले आहेत, रुपाली, पीटर आणि जावेद. रुपाली, पीटर आणि जावेद हे तीन मित्र आपल्याला स्वतःविषयी माहिती सांगणार आहेत. मी कुठे राहतो, माझी आवड काय आहे, माझे आईवडील काय करतात आणि माझी भाषा कोणती आहे, ही थोडक्यात माहिती या ठिकाणी रुपाली, पीटर आणि जावेद देणार आहेत. बघा या ठिकाणी पीटर पीटर आपल्या स्वतःविषयी माहिती सांगतोय. मी जावेद, मी गावात राहतो, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो, आई बाबा शेतकरी आहेत, मला पोहायला आवडते, माझी भाषा उर्दू आहे. बघा या ठिकाणी पीटरने स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे. त्याचं नाव आहे जावेद. काय नाव आहे त्याचं? जावेद. आणि तो गावात राहतो, तो खेडेगावामध्ये राहतो, तो जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतो. शक्यतो खेडेगावामध्ये जिल्हा परिषदची शाळा असते आणि या शाळेमध्ये तो शिकतो. आपण त्याला शक्यतो झेडपी शाळा असंही म्हणतो. त्या झेडपीच्या शाळेमध्ये तो शिकत आहे. त्याचे आई बाबा शेतकरी आहेत. खेडेगावात प्रामुख्याने व्यवसाय हा शेती असतो. शक्यतो सगळे लोक शेती करतात आणि जावेद सुद्धा, जावेदचे आई वडील सुद्धा शेतकरी आहेत. त्याला पोहायला आवडतं. प्रत्येक गावामध्ये एक नदी असते आणि प्रत्येकाला छंद असतो. प्रत्येक गावातल्या मुलाला हे पोहायला आवडतं. त्याचप्रमाणे जावेदला सुद्धा पोहायला आवडतं.
त्याची भाषा आहे उर्दू. आपला भारत देश आहे, या भारत देशामध्ये अनेक जातीचे धर्माचे लोक राहतात, अनेक भाषा बोलणारे लोक राहतात. त्याप्रमाणे जावेद सुद्धा या ठिकाणी त्याची भाषा आहे उर्दू. कोणती भाषा आहे त्याची? उर्दू. मी पुन्हा तुम्हाला सांगते, जावेद विषयी माहिती जी आहे ती परत वाचते, सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचंय, कारण तुम्हाला यावर आपल्याला प्रश्नोत्तर सुद्धा घ्यायचे आहेत. बघा पुन्हा वाचते मी. मी जावेद. जावेद स्वतःविषयी माहिती सांगतोय. मी जावेद, मी गावात राहतो. मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो. आई बाबा शेतकरी आहेत. मला पोहायला आवडते. माझी भाषा उर्दू आहे. माझी भाषा उर्दू आहे. बघा या ठिकाणी सर्वांनी लक्षपूर्वक ऐकलं असेल तर आता मी तुम्हाला यावर काही जे प्रश्न जे आहेत ते प्रश्न तुम्हाला दाखवते. बघा आता बघा या तक्ता आहे आणि या तक्त्यामध्ये आपल्याला जावेद विषयी माहिती लिहायची आहे. बघा नाव, राहण्याचे ठिकाण, भाषा, आवड आणि व्यवसाय. आईचा कोणता आणि बाबांचा कोणता. बघूया आता पहिल्यांदी पहिला प्रश्न आहे जावेद. मग जावेदच्या राहण्याचं ठिकाण कोणतं आहे? तर जावेद हा गावात राहतो. कुठे राहतो हा? गावात. बघा या ठिकाणी मी लिहून दाखवलेलं आहे, मात्र पाठ संपल्यानंतर मी पुन्हा या प्रश्नोत्तरांची पुनरावृत्ती करणार आहे. बघा जावेद, जावेद कुठे राहतो? तर जावेद गावात राहतो. मग जावेदची बोलण्याची भाषा कोणती आहे? तर जावेदची बोलण्याची भाषा आहे उर्दू. कोणती भाषा आहे? उर्दू. बघा या ठिकाणी मी लिहून दाखवलेलं आहे, जावेदची बोलण्याची भाषा उर्दू आहे. मग जावेदला आवड कसली आहे रे? तर जावेदला पोहायला आवडतं. बघा या ठिकाणी मी उत्तर लिहून दाखवले तुम्हाला की जावेदला पोहायला आवडते. जावेदचे आई आणि बाबा कोणता व्यवसाय करतात? तुम्हाला मगाशी सांगितलं मी की जावेद हा खेडेगावात राहतो आणि खेडेगावामध्ये प्रामुख्याने लोक शेती हा व्यवसाय करतात. तर जावेदच्या आई बाबांचा व्यवसाय सुद्धा आई आणि बाबा दोघेही काय आहेत? शेतकरी. तो दोघेही काय आहेत या ठिकाणी? शेतकरी. बघा आता जशी जावेदने आपल्याला स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे तशीच आपल्याला या ठिकाणी रुपाली पण आलेली आहे. बघा चित्र तुम्हाला दिसते का? ही जी आहे हिचं नाव आहे रुपाली. काय नाव आहे? रुपाली. आणि या रुपालीने पण स्वतःविषयी माहिती सांगितलेली. बघा बघूया आपण रुपाली काय म्हणते. मी रुपाली. काय नाव आहे या मुलीचं? रुपाली. मी महानगरात राहते.
मी महानगरपालिकेच्या शाळेत जाते. आई शिलाई काम करते. बाबा वाहन चालक आहेत. मला क्रिकेट आवडते. माझी भाषा मराठी आहे. बघा आता या ठिकाणी रुपाली जसा जावेद खेडेगावात राहत होता त्याचप्रमाणे रुपाली ही महानगरात राहते. खेडेगावापेक्षा जे मोठं शहर असतं त्याला म्हणतात महानगर. त्या महा मी महानगरपालिकेच्या शाळेत जाते. आता तुम्हाला मगाशी सांगितलं मी की गावामध्ये शक्यतो जिल्हा परिषद शाळा असते, पण ज्या ठिकाणी महानगर असेल त्या त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या शाळा असतात. गावापेक्षा थोडंसं मोठं जे असेल ती महानगरपालिका महानगर असतं आणि त्या महानगरामध्ये महानगरपालिकेचं प्रशासन असतं या ठिकाणी आणि प्रशासनाचं पूर्ण नियंत्रण महानगर नगरपालिकेच्या शाळेवर असतं. आता आई शिलाई काम करते. बघा रुपालीची आई काय काम करते? शिलाई काम. मग अशी बघितलं आपण की जावेद हा गावात राहत होता, पण जावेदची आई शेती काम करत होती. रुपाली ही महानगरात राहते आणि रुपालीची आई ही शिलाई काम करते. बाबा वाहन चालक आहेत. रुपालीचे बाबा हे वाहन चालक आहेत, म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ड्रायव्हर. मला क्रिकेट आवडते. बघा रुपालीची आवड काय आहे? क्रिकेट. कोणतंही क्षेत्र असो या क्षेत्रामध्ये मुली मात्र मागे नाहीत. मुलींचे खेळ खेळ म्हणजे मुलीच्या चप्पी चप्पी हे जे खेळ खेळत होते हे खेळ खेळत सुद्धा मुलींचे पण सुद्धा आवडीनिवडी बदलत चाललेले आहेत. आणि रुपालीला इथे काय आवडतंय? क्रिकेट खेळायला. बघा माझी भाषा मराठी आहे. रुपालीची भाषा कोणती आहे? मराठी. बघा प्रत्येकाने आपल्या स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे. मी, माझं नाव, मी कोठे राहते, मी कोणत्या शाळेत शिकते, माझ्या आई वडिलांचा व्यवसाय काय आहे आणि बोलण्याची भाषा काय आहे. बघा पुन्हा एकदा मी वाचते आणि त्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा पुन्हा वाचते मी. मी रुपाली, मी महानगरात राहते, मी महानगरपालिकेच्या शाळेत शिकते, आई शिलाई काम करते, बाबा वाहन चालक आहेत, मला क्रिकेट आवडते, माझी भाषा मराठी आहे. चला तर मग आता बघूया आपण रुपालीविषयी जे माहिती बघितलेली आहे त्यावर मी तुम्हाला थोडक्यात काही प्रश्न विचारणार आहे आणि त्याचे उत्तर पण मी तुम्हाला सांगते. नंतर आपण पाठ संपल्यावर त्यावर पुन्हा एकदा प्रश्न उत्तराचा सराव घेऊया. बघा आता रुपाली, रुपाली कुठे राहते? रुपाली महानगरात राहते. रुपाली महानगरात राहते. रुपालीची भाषा कोणती आहे? रुपालीची भाषा आहे मराठी. रुपालीची आवड काय आहे? तर रुपालीला क्रिकेट खेळायला आवडतं.
रुपालीला क्रिकेट खेळायला आवडतं. मग रुपालीची आई काय व्यवसाय करते? तर रुपालीची आई ही शिलाई काम करते. त्यानंतर रुपालीचे वडील काय करतात? तर रुपालीचे वडील हे वाहन चालक आहेत. बघा, त्या ठिकाणी आपण मगाशी बघितलं होतं की जावेदच्या आई वडिलांचा व्यवसाय होता शेती, शेतकरी, शेती करणे. पण या ठिकाणी रुपालीचे आई वडिलांचा व्यवसाय वेगळा आहे. रुपालीची आई शिलाई काम करते तर बाबा हे वाहन चालक आहेत. अशा प्रकारे हे रुपालीने आपल्याला स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे. तर पुढे बघूया आता आपण आपल्याला कोण येते भेटायला. बघा, पीटर. कोण आलाय आता आपल्याला भेटायला? पीटर. आणि पीटरने सुद्धा स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे. बघा बरं, किती छान हसरा चेहरा आहे पीटरचा. आणि पीटर आता आपल्याला माहिती सांगतोय बघा. मी पीटर. काय नाव आहे या मुलाचं? पीटर. मी छोट्या शहरात राहतो. मी नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. माझे बाबा बँकेत नोकरी करतात. आई शिक्षिका आहे. मला चित्र रंगवायला आवडते. माझी भाषा कोकणी आहे. बघा, पुन्हा बघूया आपण या ठिकाणी पीटरने काय माहिती सांगितलेली आहे. बघा, पुन्हा बघा. मी पीटर. काय नाव याचं? पीटर. मी छोट्या शहरात राहतो. मी नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. बघा, तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की जावेद हा गावात राहतो. गावापेक्षा जे मोठं असतं ते असतं नगर, आणि नगरापेक्षा जे मोठं असतं ते नगर, महानगर. बघा, या ठिकाणी तिन्ही पण आलेले आहे, गाव, नगर आणि महानगर. तर हा पीटर जो आहे हा पीटर नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. गावामध्ये ज्याप्रमाणे जिल्हा परिषद शाळा असते त्याचप्रमाणे छोट्या शहरामध्ये नगरपालिकेची शाळा असते आणि महानगरामध्ये महानगरपालिकेची शाळा असते. आता पीटर ज्या शाळेमध्ये शिकतोय ती शाळा आहे नगरपालिकेची. कोणती शाळा आहे? नगरपालिकेची. बघा, या ठिकाणी पीटरचे बाबा जे आहेत हे बाबा बँकेमध्ये नोकरी करतात आणि पीटरची आई जी आहे ही शिक्षिका आहे. मग पीटरला कसली आवड आहे? तर पीटरला आहे चित्र रंगवायची आवड. चित्र काढणं, चित्र रंगवणं ही त्याची प्रत्येकालाच आवडतं. माझी भाषा कोकणी आहे. बघा या ठिकाणी पीटरची भाषा कोणती आहे? कोकणी. तुम्हाला मगाशी सांगितलं मी की आपल्या भारतामध्ये विविध भाषा बोलल्या जातात, विविध भाषा, विविध जातीचे, विविध धर्माचे लोक राहतात. असा हा आपला भारत देश आहे. तर या ठिकाणी पीटरची भाषा कोणती आहे? कोकणी. बघा जावेदची भाषा कोणती होती? जावेद हा उर्दू बोलायचा. रुपाली मराठी भाषा बोलत होती, तर पीटर हा कोकणी भाषा बोलतोय. आता तुम्हाला सगळ्यांना ही पीटरची माहिती समजली असेल तर आता पीटर विषयी जो तक्ता आहे तो तक्ता आपण पूर्ण करूया. बघा या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला पीटर विषयी माहिती लिहायची. बघा पीटरचं राहण्याचं ठिकाण कोणतं आहे? तर पीटर हा शहरात राहतो. कुठे राहतो? शहरात. बघा गाव आणि शहर यामध्ये फरक आहे. गावामध्ये तुम्हाला छोटी छोटी घरं दिसतील, पण शहरामध्ये मात्र तुम्हाला बिल्डिंग मोठमोठी आणि सिमेंट कॉन्क्रीटची घरं दिसतील. त्यानंतर आता बघूया पीटरची भाषा कोणती आहे? तर पीटरची भाषा आहे कोकणी. पीटरला कोणता खेळ आवडतो खेळायला? तर पीटरला आवडतं चित्र रंगवणे. आता बघा पीटरची आई कोणता व्यवसाय करते? तर पीटरची आई ही शिक्षिका आहे. ती रोज शाळेमध्ये जाऊन मुलांना शिकवण्याचं काम करते. त्यानंतर पीटरचे बाबा जे आहे हे पीटरचे बाबा बँकेत नोकरी करतात. बघा या ठिकाणी आपण बघितलं की आपल्याला की तीन मित्र भेटायला आलेले आहेत. त्यामध्ये त्यामध्ये एक होता जावेद, रुपाली आणि पीटर. तर जावेद हा खेडेगावात राहत होता, त्यानंतर रुपाली ही महानगरात राहते आणि पीटर हा शहरामध्ये राहतो. प्रत्येकाच्या आई वडिलांची व्यवसाय सुद्धा वेगवेगळे आहेत, त्यांची बोलीभाषा सुद्धा वेगवेगळी आहे. या ठिकाणी आपण तिघांची माहिती पाहिली, जावेद, रुपाली आणि पीटर. आता आता मला मी तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या स्वतःविषयी माहिती विचारणार आहे. जशी आपण या ठिकाणी तक्ता भरला, तक्त्यामध्ये प्रत्येकाची माहिती भरली. आज मी शिकवला जो पाठ आहे तुम्ही सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकलेला आहे आणि त्यावेळेस मी तुम्हाला आता प्रश्न विचारणार आहे. ओके, पुन्हा एकदा आपण माहिती बघूया आणि मग मी त्यावर तुम्हाला मी प्रश्न विचारणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याने मला उत्तर द्यायचंय बरं का.
बघा, मी पुन्हा जावेदकडे आलेली आहे. मी पुन्हा वाचते. पुन्हा सर्वांनी समजपूर्वक लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि मग मला प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला भेटायला कोण कोण आलेलं आहे? रुपाली, पीटर आणि जावेद हे तीन नवीन मित्र आपल्याला या ठिकाणी भेटायला आलेले. बघा, रुपाली, पीटर आणि जावेद हे तिघही वेगवेगळ्या ठिकाणी राहतात आणि प्रत्येकाने आपल्याला स्वतःविषयी माहिती सांगितलेली आहे. बघा आता या ठिकाणी जावेद, मी जावेद, मी गावात राहतो. मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो. आई बाबा शेतकरी आहेत. मला पोहायला आवडते. माझी भाषा उर्दू आहे. बघा, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचंय की जावेद हा गावात राहतो, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतो, त्याची आई आणि बाबा शेतकरी आहेत, त्याला पोहायला आवडतं आणि त्याची भाषा आहे उर्दू. बघूया आता दुसरी कोणती मैत्रीण आली आपल्याला भेटायला. तर आपल्याला भेटायला आली आहे रुपाली. मी पुन्हा त्याची माहिती वाचते बघा. मी रुपाली, मी महानगरात राहते. मी महानगरपालिकेच्या शाळेत जाते. आई शिलाई काम करते. बाबा वाहन चालक आहेत. मला क्रिकेट आवडते. माझी भाषा मराठी आहे. बघा, या ठिकाणी जावेदपेक्षा रुपालीची माहिती थोडीशी वेगळी आहे. बघा, रुपाली ही महानगरात राहते. रुपाली महानगरपालिकेच्या शाळेत जाते. तिची आई शिलाई काम करते आणि बाबा वाहन चालक आहेत. रुपालीला क्रिकेट खेळायला खूप आवडतं आणि रुपालीची बोलीभाषा जी आहे ती मराठी आहे. चला पुढे बघूया आता आपण. पुढे आहे पीटर. मी पुन्हा पीटरची माहिती वाचते. बघा, मी पीटर, मी छोट्या शहरात राहतो. मी नगरपालिकेच्या शाळेत शिकतो. माझे बाबा बँकेत नोकरी करतात. आई शिक्षिका आहे. मला चित्र रंगवायला आवडते. माझी भाषा कोकणी आहे. बघा, पीटर कुठे राहतो? तर पीटर छोट्या शहरात राहतो आणि पीटरच्या या शहरामध्ये नगरपालिकेची शाळा आहे आणि त्या शाळेत तो शिकतो. पीटरचे बाबा बँकेत नोकरी करतात, आई शिक्षिका आहे आणि पीटरला चित्र रंगवायला आवडते. त्याची भाषा आहे कोकणी.
चला विद्यार्थ्यांनो, आज आपण जावेद, रुपाली आणि पीटर या तिघांविषयी माहिती बघितली. प्रत्येकाने स्वतःविषयी माहिती सांगितली की मी कसा आहे. तर तुम्ही आता उद्या आज घरी गेल्यानंतर प्रत्येकाने स्वतःची माहिती लिहायची, एका छानपैकी पेज घ्यायचा, त्या पानावर तुमची माहिती लिहायची आणि आपल्या शिक्षक शिक्षकांकडे ती उद्या सर्वांनी जमा करायची. चला तर मग बाय. सर्वांनी हात पकडून बाय करा.